नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पुरग्रस्त गावातील मागासवर्गीय कुटुंब मदतीपासून वंचित. किराणा मालाचे किट वाटपात मागासवर्गीय कुटुंबांना जाणीवपूर्वक टाळल्याचा आरोप. मागासवर्गीय कुटुंबांना तात्काळ मदत करण्याची मागणी, तहसीलदार यांच्याकडे मागणी.
समाजाचे लोक आहेत असे ह्यांना घेऊन जाऊन त्यांच्या व्यथा कथा तिथं ऐका, म्हणजे ती तरी शासन दरबारी कळल. आणि ह्याच्या मार्फत आपण तहसीलदारला निवेदन देतोय.
या बातमीचे प्रायोजक आहेत Jagdamb e bike showroom Paranda. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. 1 वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील पूरग्रस्त भागातील मागासवर्गीय कुटुंबाला मदत करण्यास टाळले जात असल्याने मदतीपासून वंचित राहिलेल्या तालुक्यातील मागासवर्गीय कुटुंबाला मदत करावी अशी मागणी तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी RPIचे संजय कुमार बनसोडे यांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मदतीपासून वंचित राहिलेले कुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांचे ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, जे कृषी अधिकारी आहेत, ते गावात जातात. गावातले जी सरपंच पाटील जी कोणी पुढारी असतील ती त्यांना गाठतात आणि त्यांच्याच घरात दाखवायला नेतात. आणि मागासवर्गीयाकडे कोणीच जात नाही, म्हणून मागासवर्गीय लोक वंचित राहिलेले आहेत. त्याच्याच अनुकरण करून ती आता जी बरं बोला, त्याच्याच अनुकरण करून कसं आहे, आता जी सामाजिक संस्थेतून जे गावात किट वाटायला यायला लागलेले आहेत, मग किट वाटत आहे तर ज्या ज्या जमिनी गेलेल्या आहेत ती लोक धनदांडगी आहेत, त्यांचे 25 25 20 20 10 10 एकर बागाय जमीन आहेत, त्यांना नाही जरी दिलं तर ते काही लोक उपाशी मरत नाहीत.
थांबा थांब थांबा जरा.
परंतु जे प्रायोरिटीनं मागासवर्गीय लोक जे आहेत त्यांच्या हातावरची पोट आहेत, त्यांच्या हाताला काम नाही, ही लोक उपाशी पटापटा मारायला लागलेले आहेत. आणि ही लोक त्यांच्याच गावातले आहेत, त्यांच्याच समाजबांधव आहेत, त्यांच्याच घटक आहेत. पण त्या गावातले जे स्थानिक पुढारी जे असतील ना कोणी, तर त्या लोकांनी मागासवर्गीय लोकांचा सुद्धा विचार करायला पाहिजे की जेणेकरून आपण ते त्यांच्या दारात जाणार आहेत मत मागायला, त्यांचा आपलं रोजचा संबंध आहे. आता ह्यांच्या घरात 6-6 महिने किट ह्यांना अन्नधान्य विकत घ्यायची गरज नाही या जनरल लोकांना. आणि मागासवर्गाच्या घरात एक चिपटे चिपटे सुद्धा कोणी आणून दिलेलं नाही. मग हे आपण देशशाही लोकशाहीमध्ये राहतोय, स्वातंत्र्यामध्ये राहतोय का परतंत्रामध्ये राहतोय? जर किट जर फुकटचं किट येत असेल, जर त्याच्यात जर जातीवाद जर काही लोक करत असतात दुजभावनेने, तर ह्या घटनेचा आम्ही निषेध करतोय. कारण गावातले जे मागासवर्गीय लोक आहेत यांना बी द्या ना एखादं एखादं किट. आता ह्यांच्या घरात 6-6 महिने यांना संपत नाही आणि तीच मागून घ्या. त्यांचे गावातले पाटील सरपंच आहेत त्यांना तुम्ही सांगा, तुमचे जे ग्रामसेवक लोक आहेत, मग जे तुमचे ग्रामसेवक आहे, महिला सांगतात की जवळात पाणी घुसलंय, पण हे जवळ ह्यांच्या घरापात्र कोणी जातच नाही.
टाकले तुम्ही बघा म्हणलं धान्य माझं खायचं बिगलं
पाणी गेल्यामुळे चिरलं ना, पाणी गेल्यामुळे चिरलं.
पावसानं सगळे झालं ना, खाली भिंती आरल्या त्या माझ्या.
आमच्या गावात फायनल झालेलं नाही.
पंढरीत झाले आमचं माझं
हा?
पाहिलं पण मॅडम घरी काय माझ्या चौकशीला
रिपोर्ट येतोय कोणाकडून?
डबपिंपरी हा तुमच्या ग्रामस्तरीय
आलेल्या नाहीत.
तुम्ही आपल्या तालुक्याचे आईबाप आहेत, आम्हाला पुढारी तर कोणी नाही, सगळे पुढारी नालायक आहेत आमच्या तालुक्यातले. मग एक आईबाप म्हणून एक मागासवर्गीयाला दलिताचं कुठेतरी कवच कुंडला तुम्ही प्रशासन आहेत, तुम्ही आम्हाला न्याय ह्याच्यात देणार का नाही देणार? आम्हाला किट वाटचाल का नाही वाट?
आम्ही सांगतो आता किट वाटप हे खाजगी संस्था त्यांचा आमच्याकडे कॉन्टॅक्ट झाला तर आम्ही त्यांना सांगू, पण ते जर परस्पर गेले तर आम्हाला त्यांचा आमचा त्यांना आम्ही कंट्रोल करू शकत नाही.
खाजगी संस्थेचे आहे. बर, परस्पर गेलं तर काय संबंधच नाही. बरोबर आहे,
आणि खाजगी व्यक्ती त्याला कुठं वाटायचं हा पण सांगू शकत नाही, त्याचा प्रश्न.
ते त्याचा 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 प्रश्न आहे.
फक्त आमच्याकडे जर आलं तर आम्ही त्याच्यात निश्चितपणे देण्याचा प्रयत्न करूया त्याच्याकडे.
म्हणून तुम्हाला मी तर तुम्हाला सगळ्याला बहिणीला सांगतो, सगळ्याला ही जी किट जी वाटप करतात एखाद्या संस्थेचे येतात, वैयक्तिक माणूस येत आहे, ती किट जाऊन त्याच्या त्याच्या गल्लीत कुणाला देतो, आपल्या समाजाला देत नाही. आणि गावातली जी लोक किट घेतात, ऐका, जी गावातली लोक किट घेतात तर ती सांगत नाही त्यांना की बाबा ह्या बी समाजाला द्या म्हणून सांगत नाहीत. मग ती माणूस उद्या मतदान मागायला आले, त्याच्या चिपले खाली तोंड सडका त्याचं.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.